मित्रांनो, आपले सरकार सेवा पोर्टलच्या माध्यमातून विविध प्रकारच्या जे काही सेवा आहेत ते या ठिकाणी दिल्या जातात. सेवा देत असताना प्रत्येक सेवेसाठी एक मुदत दिलेली आहे. जसे की उत्पन्नाचा दाखला काढायचा असेल तर पंधरा दिवस असेल किंवा मग सेंट्रल कास्ट असेल तर पंचेचाळीस दिवस असेल, अशा पद्धतीच्या काही मुदत दिलेल्या आहेत. तर बऱ्याच केसेसमध्ये किंवा बऱ्याच ठिकाणी जे आहे ते मुदत संपून जाते तरीसुद्धा त्यांचं जे काही सर्टिफिकेट आहे त्यांना मिळत नाही आणि त्याचं जे स्टेटस आहे ते इन प्रोसेस दाखवण्यात येते. आणि त्यामध्ये काही जणां काही ठिकाणी जे आहे ते मुद्दामून जाणून जाणीवपूर्वक जे आहे आपले सरकार सेवा पोर्टलच्या माध्यमातून आलेले जे काही अर्ज आहे ते पेंडिंगमध्ये ठेवले जातात आणि सेतूच्या लॉगिनमधून आलेले अर्ज जे आहे ते लवकर पास केले जातात. अशा पद्धतीचे जे काही भेदभाव आहे ते या ठिकाणी केला जातो. बऱ्याच जणांच्या माध्यमातून अशा पद्धतीच्या तक्रारीसुद्धा झालेल्या आहेत सरकारकडे. पण जर असा गैरसमज झाला की आपले सरकार सेवा पोर्टलवरून जे काही अर्ज केलेले आहेत त्याला कधीच तिथे अप्रुव्हल मिळत नाही, अशा पद्धतीचा चुकीचा संदेश या ठिकाणी गेला. परंतु काही ठिकाणी जे आहे ते नियमाला नियमाला अनुसरून जे आहे ते व्यवस्थित जे काही दाखले दाखले आहेत ते देण्यात येतात. तर आता याच अनुसरून जे आहे ते आता मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलेले आहे की जे संबंधित विभाग प्रमुख असतील, आता या ठिकाणी जर दिलेल्या मुदतीमध्ये जर दाखले मिळाले नाही किंवा सर्टिफिकेट सेवा मिळाल्या नाही तर त्यांना एक हजार रुपये प्रति दिवसाप्रमाणे जे काही दंड आहे ते आकारण्यात येणार आहे, अशा पद्धतीची माहिती समोर आलेली आहे. काय आहे सविस्तर अशी माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहता samarth online YouTube channel. aaple sarkar पोर्टलवर अधिसूचित सेवा उपलब्ध करण्यात दिरंगाई करणाऱ्या प्रशासकीय विभाग प्रमुखांना दर दिवशी एक हजार रुपयाचा दंड लावणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. सुविधा लाभांच्या संनियंत्रणासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या वापराद्वारे ट्रॅकिंग प्रणाली आणखी मजबूत करा, असे त्यांनी आदेश देण्यात आलेले आहे. सविस्तर माहिती पाहूया. राज्य शासनाने सेवा हक्क अधिनियमांतर्गत एक हजार सत्तावीस सेवा अधिसूचित केल्या असून त्यापैकी पाचशे सत्तावीस सेवा आपले सरकार पोर्टलवर उपलब्ध करण्यात आल्या आहेत. प्रशासकीय विभागांनी त्यांच्या सर्व अधिसूचित सेवा पोर्टलवर उपलब्ध करून द्याव्यात. यात दिरंगाई करणाऱ्या प्रशासकीय विभाग प्रमुखांना दर दिवशी एक हजार रुपयाचा दंड लावण्याचे निर्देश मुख्यमंत्री यांनी दिलेले आहेत. यासोबतच या बैठकीत आदिवासी विभाग आदिवासी विकास विभागांच्या विविध योजना, आपले सरकार पोर्टलवरील अधिसूचित सेवा, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांचे कार्यान्वयन, ॲग्रीस्टॅक उपक्रम यांचा आढावा घेण्यात आला. राज्यातील नागरिकांना पारदर्शक आणि विश्वासार्ह सेवा उपलब्ध करून देणे आवश्यक असल्याचे सांगून मुख्यमंत्री म्हणाले, आपले सरकार पोर्टलवर विविध विभागांच्या एकशे अडतीस इंटिग्रेटेड सेवा एकतीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत उपलब्ध करून देण्यात याव्यात. तसेच उर्वरित तीनशे सहा अधिसूचित सेवा पंधरा ऑगस्टपर्यंत online कराव्यात. याप्रमाणे निश्चित करण्यात आलेल्या कालावधीत online सेवा उपलब्ध करण्यात दिरंगाई करणाऱ्या प्रशासकीय विभाग प्रमुखांवर दर दिवशी एक हजार रुपयाचा दंड लावण्याची कारवाई करण्यात यावी. या संदर्भात मुख्य सचिवांनी परिपत्रकसुद्धा काढावे असे सुद्धा निर्देश असे निर्देशसुद्धा त्यांनी दिलेले आहेत. तर आता हे महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे आणि जे काही सचिव आहेत त्यांना सूचनासुद्धा देण्यात आलेली आहे की लवकरात लवकर तुम्ही ही जी काही कारवाई आहे ते लवकरात लवकर करा आणि त्यांना मुदतसुद्धा देण्यात आलेली आहे. सेवा हक्क अधिनियमांतर्गत पुढील प्रक्रिया राबविताना कोणकोणत्या नवीन सेवा अधिसूचित करता येतील याबाबत पंधरा सप्टेंबरपर्यंत माहिती द्यावी. सेवा online करण्याच्या प्रक्रियेचे प्रमाणीकरण करण्याची कार्यवाही महा आय टीने करावी. एका अर्जाच्या माध्यमातून विविध योजनांचा लाभ घेता यावा या दृष्टीने प्रक्रियेत बदल करावा. ऑक्टोबरपर्यंत जास्तीत जास्त सेवा online उपलब्ध करून देण्यात आपला महाराष्ट्र देशात अव्वल व्हावा या दृष्टीने प्रयत्न करावे. अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या वापराद्वारे ट्रॅकिंग प्रणाली आणखी मजबूत करा. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही आपले सरकार सेवा पोर्टलच्या माध्यमातून जे काही सेवा दिल्या जातात त्या संदर्भात महत्त्वाची अशी अपडेट होती. आता तुम्ही सुद्धा या पोर्टलच्या माध्यमातून जर लाभ घेत असाल किंवा आतापर्यंत तुम्ही कधीच लाभ घेतला नसेल तर तुम्हाला जे आहे ते आता लाभ घ्यायचा आहे. याच्यावरती भरपूर अशा सेवा नवीन ॲडसुद्धा होणार आहे. त्यामुळे आणि आता जे काही अप्रुव्हलचं आहे तर त्यांनी सांगितलेलं आहे अप्रुव्हल जे आहे दिलेल्या मुदतीमध्ये त्यांना जे काही विविध सेवा आहे ते या ठिकाणी उपलब्ध करण्यात यावे, अन्यथा त्यांना दंड जे आहे ते विभाग प्रमुखांना दंड इथे एक हजार रुपये दिवसाप्रमाणे लागणार आहे. अशा पद्धतीची महत्त्वाची अपडेट होती. नवीन सेवा ॲड झाल्याच्या नंतर आपण त्याचे व्हिडिओसुद्धा घेऊन येणार आहोत. अशा पद्धतीची मित्रांनो महत्त्वाची अपडेट होती. जे कोणी आपले ओळखीचे मित्र असतील त्यांच्यापर्यंत माहिती जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.